Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील जुने दहिफळ येथे अल्पवयीन मुलाला विहिरीत फेकून देऊन ठार मारणाऱ्या आरोपीला नेवासा तालुक्यातील फत्तेपूर शिवातून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पाठलाग करून शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. बुधवार दिनांक 21 रोजी दहिफळ ते घोटण रस्त्यावर अमन शाकीर शेख व तौफिक सुभान शेख हे पळत असताना तेथून सचिन गोरख भारसकर व पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालत होते. यावेळी अमन शेख याचा पाय घसरून तो सचिन भारसकर याच्या अंगावर पडला. याचा राग येऊन सचिन भारसकर याने अमन यास मारहाण करून रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये फेकून दिले. या घटनेनंतर सचिन भारसकर हा गावातून फरार झाला होता. दिनांक 22 गुरुवार रोजी बीबी गुलाब शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना संबंधित आरोपी हा नेवासा मार्गे पुण्याला पळून जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले. पळून जात असताना नेवासा तालुक्यातील फत्तेपूर शिवारातून त्यास ताब्यात घेतले. शेवगाव पोलीस ठाण्यात आणल्यावर त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोलीस कर्मचारी चंद्रकांत कुसारे, किशोर काळे, श्याम गुंजाळ, अरविंद चव्हाण, राहुल खेडकर, संपत खेडकर, संतोष वाघ, प्रशांत आंधळे, निलेश म्हस्के तसेच सायबर सेलचे राहुल गुड्डू यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे करत आहेत. Taji Khabare superfast news, Shevgaon.